आनंदवली परिसरात राहणाऱ्या जाधव कुटुंबियांनी यावर्षी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली असून त्यांनी यावर्षी कैलास पर्वताचा देखावा साकारला आहे. कैलास पर्वतामध्ये शिवपार्वतीचा दरबार, यामध्ये कार्तिकेय, भगवान नंदी, त्याचप्रमाणे ब्रह्मा, विष्णू, महेश या सर्व देवतांचा देखावा उभारला आहे. आनंदवली परिसरातील जाधव कुटुंबियांची गणपती बाप्पा तसेच भगवान शिवशंकर यांच्यावर प्रचंड भक्ती असून जाधव कुटुंबीय गेल्या 25 ते 27 वर्षापासून गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करत आहेत. दरवर्षी नवनवीन देखावे आपल्या घरामध्ये ते साकारत असतात. त्यांनी यावर्षी कैलास पर्वताचा तसेच शिवपार्वतीचा दरबार साकारल्याने त्यांना मनोमन आनंद होत असून या ठिकाणी साक्षात भगवान शिवपार्वती त्याचप्रमाणे गणपती बाप्पा उतरल्याचं दिसून येत आहे. या देखाव्याबाबत जाधव कुटुंबियांनी अधिक माहिती दिली असून त्यांना हा कैलास दरबाराचा देखावा सादर करण्यासाठी 7 ते 8 दिवसाचा कालावधी लागला आहे. यासाठी सुमारे 4 ते 5 भाविक दररोज काम करत होते. त्याचप्रमाणे त्यांनी हा देखावा उभारल्याने त्यांच्या घरी गणेश भक्तांची रीघ लागल्याचं दिसून येत असून या ठिकाणी शिवपार्वतीचा तसेच कैलास दरबाराचा त्याचप्रमाणे त्यांनी हा देखावा उभारल्याने त्यांच्या घरी गणेश भक्तांची रीघ लागल्याचं दिसून येत असून या ठिकाणी शिवपार्वतीचा तसेच कैलास दरबाराचा त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी गणेश भक्त मोठ्या प्रमाणात येत असून त्यांनी उभारलेल्या कैलास पर्वत तसेच शिवपार्वतीच्या दरबाराचा गणेश भक्त कौतुक करत असून त्यांनी यापुढे देखील असे नवनवीन देखावे उभारून गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद द्यावा असं मत यावेळी गणेश भक्तांनी व्यक्त केला. यानंतर जाधव कुटुंबियांनी एकत्र येत गणपती बाप्पाची मनोभावे आरती केली. याप्रसंगी धनराज मधुकर जाधव, आई विमल जाधव, रोहित जाधव, प्रियंका जाधव, मंजू दरवडे, विजू दरवडे, अनिता आहिरे, चंद्रकांत आहिरे, प्रथम आरोही, स्वराज प्रणीत यांच्यासह मोठ्या संख्येने गणेश भक्त उपस्थित होते.
काय वाटतं आजी, तुमचे पती गेल्यानंतर मुलांनी या ठिकाणी देखावा उभारलाय?
मुलं माझे 2 वर्षाचे होते तेव्हा आम्ही पहिले बसवायचो, पण मुलं 2 वर्षाची झाल्यापासून मग पण नंतर मोठले झाले ते पण बसवायला लागले. तर मला त्यांच्या ह्याच्यामध्ये देखाव पाहून आनंद होतो आहे.
भाऊ, साधारणतः किती वर्षापासून आपण गणपतीची स्थापना करताय?
गेल्या तरी साधारण तरी 27-28 वर्षापासून आपण करतो. <clears throat> पहिले वडील वगैरे करायचे, त्याच्यानंतर आपण करायला लागलेलो आहे.
यावर्षी आपण काय देखावा उभारलेला आहे?
शिवपार्वतीचा आपण नाही का उभारलेलं आहे <clears throat> नाही का. पहिले दरवर्षी आपण वेगवेगळे करत असतो असे डेकोरेशन नाही का. यावेळेस आपण
यावेळेस कैलास पर्वत उभारलेला आहे आपण आणि ते देखावा केलेला आहे.
आणि काय काय केलेलं आहे नेमकं देखाव्यामध्ये?
देखावामध्ये कार्तिके, आपलं गणपतीचे गण वगैरे घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपलं काय
ब्रह्मा, विष्णू, महेश.
ब्रह्मा, विष्णू, महेश, त्यांच्या आपलं सरस्वती माता घेतलेली.
किती दिवस लागले साधारणतः देखावा उभारायला?
आपल्याला कमीत कमी ते करायला 6 ते 7 दिवस लागलेले. साधारण आमचे 4-5 जणांची मदत घेऊन देखाव उभारण्यात आलेला आहे. आणि देखाव नंतर आम्हाला स्वतःला खूप आनंद होऊ राहिला पूर्ण झाल्यानंतर. आणि जे कोणी बघायला येते त्यांनी कौतुक केलं का आम्हाला अजून आनंद होतो.
देखाव्यामध्ये शंकर पार्वती, शिव आहे, विष्णू आहे, यांना सगळ्यांना दाखवलेलं आहे. इथे शंकर पार्वती यांचा दरबार उभारण्यात आलेला आहे.
Uttar Maharashtra News Network साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.